नमस्कार मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून गुंतवणुकीबाबत भारतीयांची मानसिकता बदलून लागलेली आहे. फक्त बँकेत पैसे ठेवण्याऐवजी लोक आता विविध ठिकाणी गुंतवणूक करत आहेत. विशेषतः म्युच्युअल फंड किंवा SIPमधील गुंतवणुकीबाबत गुंतवणूकदारांमध्ये अधिक उत्साह दिसून येत आहे. यामध्ये याचे कारण आहे, हे गुंतवणुकीचे पर्याय गुंतवणूकदारांना कमी कालावधीत श्रीमंत बनवत आहेत. आज आम्ही तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अशाच एका SIP योजनेबद्दल सांगणार आहोत, ज्याने 2500 रुपयाच्या गुंतवणुकीवर 1 कोटी रुपयापेक्षा जास्त परतावा दिला जातो. आणि आम्ही ज्या SIP योजनेबद्दल बोलत आहोत, त्याचे नाव आहे SBI Health Care Opportunities Fund आहे. तुम्ही या योजनेत दर महिन्याला 2500 रुपये गुंतवले तर तुम्हाला 25 वर्षात 1 कोटीपेक्षा रुपयापेक्षाही जास्तीचा परतावा मिळेल. या योजनेने आपल्या गुंतवणूकदारांना वार्षिक आधारावर 18 टक्क्याहून अधिक परतावा दिला जातो. गेल्या एका वर्षाच्या रिटर्न्सबद्दल बोलायचे तर हा 37% आहे. आणि आता 2500 रुपयाची गुंतवणूक 25 वर्षात 1 कोटी रुपयाहून अधिक कशी झाली हे समजून घेऊया. जर तुम्ही या योजनेत 25 वर्ष दर महिन्याला 2500 रुपये गुंतवले तर तुमची एकूण गुंतवणूक ही 7.55 लाख रुपये होईल. या रकमेवर परतावा आणि व्याज जोडले तर 25 वर्षात ही रक्कम 1.10 कोटी रुपये इतकी होणार आहे. SBI Health Care Opportunities Fund 5 जुलै 1999 रोजी लॉन्च करण्यात आली होती. उच्च जोखीम श्रेणीची ही योजना आरोग्य क्षेत्रात गुंतवणूक करते. आरोग्य सेवा क्षेत्रात या निधीचा वाटप सुमारे 93.23% आहे. याशिवाय रासायनिक आणि इतर क्षेत्रातही त्याचे वाटप आहे. तुम्हाला आता गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुम्ही ही गुंतवणूक ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करू शकता. यामध्ये म्युच्युअल फंडाच्या कामगिरीविषयी माहिती देण्यात आलेली आहे. हा गुंतवणुकीचा सल्ला नाही. शेअर बाजारातील गुंतवणूक जोखमीच्या अधीन असते. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापूर्वी या क्षेत्रात जाणकार किंवा तज्ज्ञाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.